हॅलो गाईस, तर सोयाबीनची भाजी तुम्हाला दाखवते मी कशी बनवली. सोयाबीन भिजत घातली मस्त, अद्रक लसूणची पेस्ट केलेली आहे. इथे मस्त असं कांदा बारीक चिरून घेतलेला आहे उभा आणि टोमॅटो चिरला आहे. थोडीशी चिंच भिजत घातलेली आहे. मस्त कढई तापलेली आहे, त्यात तेल टाकून मस्त असे मोहरीचे तडतड आवाज येऊस्तवर फोडणी देऊन घेतली. मग त्यानंतर त्यामध्ये आपण असं मस्त कांदा मिक्स करायचा, कांदा टाकायचा आणि टोमॅटो टाकायचा. थोडंसं लाल होऊ द्यायचं, ते मस्त परतून घ्यायचं तोपर्यंत छान दिसतो असा कांदा. त्यानंतर त्याच्यामध्ये मस्त असं मीठ टाकून घेतलं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर शिजून जातो यासाठी. तुम्ही बघू शकतात मो थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि अजून थोडंसं मीठ जे मी सोयाबीन भिजत घातली होती त्यामध्ये टा टाकलं, पाणी गाळून घेतलं सोयाबीनमधलं आणि थोडंसं पिळून घेतली सोयाबीन आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, हळद टाकली आहे छान अशी आणि थोडीशी आपली घरातली लाल मिरची असते ना ती टाकली आहे. म्हणजे बाळाला खायचं असतं त्या हिशोबाने मी जास्त तिखट पण बनवत नाही, एकदम लाईट लाईट बनवते. माझ्या मुलाला आवडतं खूप त्याच्यासाठी. मग त्यामध्ये मस्त असे ते सर्व जे आपण मीठ मिरची टाकली ते मस्त अशी मिक्स करून घेतली. त्यामध्ये खूप छान असं कलर लाल लाल कलर दिसतो. इकडं आपला कांदा टोमॅटो मस्त असं लाल लाल झालेलं दिसतंय थोडंसं. आणि त्यामध्ये अद्रक लसणाची जी पेस्ट आहे त्यामध्ये मी जिरं पण दळलेलं आहे, अद्रक लसूण आणि जिरे, तर मग ते टाकून घेतलेले आहे त्यामध्ये आणि मस्त असं सर्व परतून घेतलेलं आहे. कांद्याला कलर पण खूप छान आलेला आहे आणि आपला टोमॅटो पण मस्त बघा कसं झालेलं आहे, एकदम भारी दिसू राहिलं आणि स्मेल पण खूप छान येते भाजीची. अजून भाजी बाकी आहे.
Y Z.
आता त्यामध्ये तुम्ही बघू शकता जे मी मिक्स केलं होतं आपलं सोयाबीन वगैरे ते टाकून, तर मग मस्त ते सोयाबीन आणि ते टाकून मिक्स केलेलं आहे, तर ते टाकून द्यायचं त्याच्यामध्ये आणि परतवून घ्यायचं.
मम्मी का बोलती का बोलती मम्मा?
सोयाबीन टाकून मस्त असं ते मिक्स करून घेतलं, एकदम असं छान दिसू राहिलं ते. माझ्या मुलाला पण खूप आवडतं हे असं साधं केलेलं. तर बाहेरचं खाण्यापेक्षा मी घरातच असे बनवून देते त्याला, आवडतं म्हणून सोयाबीन चिल्ली खूप आवडते त्याला. मग मी असं घरगुती बनवून देते त्याला soybean chilli, shortcut soybean chilli असते.
आणि जे आपण काही याचं लोण चिंचाचं पाणी केलं होतं ते पाणी मी त्यामध्ये टाकून दिलं मस्त ते असं. आणि सोयाबीन टाकल्यानंतर चिंचाचं पाणी वगैरे टाकून असं हलवून घ्यायचं व्यवस्थित, सर्वीकडं आंबटपणा थोडंसं यायला पाहिजे म्हणून. बाहेरच्या याच्यामध्ये अजिनोमोटो असतो, त्यामध्ये ते चांगलं पण नसतं लहान बाळांसाठी, त्याच्यामुळे मग मी त्याच्यामध्ये थोडंसं चिंचाचं पाणी टाकलं, आंबटपणा येईल असं हिशोबाने, आणि झाकून ठेवलं पाच दहा मिनटं. आणि परत मिक्स केलं मस्त. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती घातली त्यामध्ये आणि हलवलं, मिक्स केलं एकदम. असं छान पण दिसतंय ना घरगुती कलरसारखं एकदम भारी. फक्त साधी लाल मिरची आपली टाकलेली त्यात मी आणि हळद, बाकी काहीच मसाले वापरलेले नाही आहे, तरी पण छान दिसते.
पप्पा बोलते, पप्पा काय
तुम्ही बघू शकतात प्लेटमध्ये मी टाकले तर कसं.
पप्पा.